नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सध्याची सगळ्यात मोठी समस्या जर कोणती म्हणाल तर ती म्हणजे वजन आणि चरबी कमी करणं. मला वाटतंय नव्याण्णव टक्के लोक माझ्या या मताशी सहमत असतीलच, पण ही समस्या यावर काही उपाय आहे का? अर्थात आता मी नेहमी सांगतच असते आणि आपलं चॅनलच त्यावर आहे की हेल्थ, डाएट आणि होमिओपॅथी. डाएट आणि एक्सरसाइज हे दोन महत्त्वाचे घटक आहेत की ज्यामुळे आपण वजन आणि चरबी कमी करू शकतो. आणि हे साधारणपणे आता जर बघायला गेलं तर सत्तर टक्के डाएट आणि तीस टक्के व्यायाम किंवा एक्सरसाइज ज्याला आपण म्हणू, तर हे गणित असतं वजन कमी करण्यासाठी. आता मी सत्तर टक्के डाएटमधलं तुम्हाला अगदी रोज सगळं सांगतच असते की काय घ्यायचं काय नाही, कोणत्या प्रमाणामध्ये घ्यायचं, बऱ्याचशा टिप्स मी तुम्हाला देत असते. पण आज एका वेगळ्या विषयावर बोलतेय आणि तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच की व्हिडिओचा विषय काय आहे. खूप जणांच्या कमेंट्स येतात आणि खूप जण विचारतात की कितीही डाएट केलं, एक्सरसाइज केला तरीसुद्धा वजन आणि चरबी काही कमी होत नाही, तर काय करावं? अशासाठी काही होमिओपॅथीमध्ये औषधं आहेत का? तर येस, यावर मी बऱ्याच आधी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि मला वाटतं तेव्हा लाईव्ह क्लिनिकही घेतलं होतं यावर, आणि मी सांगितलेलं होतं की येस, होमिओपॅथीमध्ये वजन कमी करण्यासाठी औषधं आहेत. आता तुम्ही म्हणाल वजन कमी करण्यासाठीची औषधं म्हणजे सेफ आहेत का, खूप महागडी आहेत का, किंवा कोण कोण घेऊ शकतं, किंवा त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, असे भरपूर प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असतील. तर एक एक प्रश्नाची मी तुमच्या उत्तरं देतेच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जे मला सांगायचं आहे ते म्हणजे डाएट सत्तर टक्के, एक्सरसाइज तीस टक्के. आता हे शंभर टक्के तर झालेलंच आहे. यामध्ये औषधाचा रोल काय असावा हे आधी सांगते की होमिओपॅथी औषधं वजन कमी करण्यासाठी किंवा चरबी कमी करण्यासाठी कसं काम करतात हे आधी सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं, एक एक प्रश्नाची उत्तरं मी देतेच आहे, पण होमिओपॅथी औषधं काम काय करतात हे सांगते. पहिलं म्हणजे पचनक्रिया सुधारतात. यामुळे पचनक्रिया जर तुमची चांगली झाली, म्हणजे ज्याला आपण डायजेशन असं म्हणतो, एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तो जर डायजेस्ट चांगला झाला तर त्यामधून मिळणारे फॅट्स, कॅलरीज या बऱ्यापैकी शरीर सस्टेन करू शकतं. तर चयापचय क्रिया किंवा पचनक्रिया सुधारणं, चयापचय क्रिया याला आपण मेटाबॉलिझम म्हणतो, तो पुढचा मुद्दा येईलच, आणि पचनक्रिया म्हणजे डायजेशन. तर होमिओपॅथी औषधं पचनक्रिया सुधारायला मदत करतात आणि याचाच परिणाम म्हणून चरबी लवकर बर्न व्हायला सुरुवात होते. आता दुसरं, शरीराच्या प्रत्येक भागावरची चरबी कमी करण्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या भागावरची चरबी कमी करण्यासाठी होमिओपॅथीमध्ये वेगवेगळी औषधं उपलब्ध आहेत. आता म्हणजे काय, तर प्रत्येकाची शरीराची ठेवण ही वेगवेगळी असते आणि त्यानुसार चरबी जमा होण्याचं प्रमाण किंवा चरबी जमा होण्याचा भाग हा वेगवेगळा असतो. आता कोणाची अपर बॉडी जास्त असते, कोणाच्या दंडावर जास्त चरबी असते, कोणाचा फेस जास्त पफी दिसतो किंवा वजन वाढलं की लगेच चेहऱ्यावर चरबी जमा होते, हनवटीवर चरबी जमा होते, यानंतर पोटाचा भाग, पोटावर चरबी जमा होणं हे अतिशय कॉमन आहे. यानंतर कोणाची लोअर बॉडी जास्त असते म्हणजे हिप्स आणि थाईज हे जास्त असतात, कोणाची अपर बॉडी जास्त असते. अशा प्रत्येक शरीरावरच्या भागाची चरबी कमी करण्यासाठी होमिओपॅथीमध्ये वेगवेगळी औषधं आहेत. आता यामध्ये नायट्रमोर, बरायटा काप, कॅल्केरिया काप यासारखी बरीच औषधं असतात की ज्यांचं एकत्रितपणे परिणाम जो आहे, ही औषधं कोणत्या पोटॅन्सीमध्ये कशी एकत्र करायची, तर हे बेसिकली हे जे किट आहे हे तुम्हाला दिसते की तीन बॉटल्स आहेत आणि एक मोठी बॉटल आहे. तर हे जे weight loss आणि फॅट लॉस किट आहे हे तुम्हाला फक्त साडेनऊशे रुपयामध्ये मिळणार आहे. डिलिव्हरी फ्री आहे, शिपिंग फ्री आहे ऑल ओव्हर इंडिया. आणि हे एक महिन्याचं किट आहे की ज्याची किंमत आहे फक्त साडेनऊशे रुपये. आता यामध्ये तुम्ही म्हणाल यामध्ये असं काय आहे, तर जसं मी आत्ता सांगितलं की होमिओपॅथी औषधं काम काय काय करतात. आत्ता मी एक दोन तुम्हाला पॉईंट सांगितले, त्यापैकी तिसरा पॉईंट म्हणजे प्रत्येक स्नायू जो आहे शरीराचा किंवा प्रत्येक मसल जो आहे त्यावर ही औषधं काम करू शकतात आणि त्यावर जमा होणारी चरबी जी आहे प्रत्येक भागावर ही कमी करण्याचं काम ही औषधं करू शकतात. आता पुढचं म्हणजे तिसरा पॉईंट म्हणजे मेटाबॉलिझम वाढवायला मदत करतात. जे मी पहिला पॉईंट सांगितला की डायजेशन म्हणजे पचनक्रिया सुधारतं, तर त्यातला तिसरा पॉईंट जो आहे मेटाबॉलिझम, म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण चयापचय क्रिया असं म्हणतो. मी जो पॉईंट तुम्हाला सांगितला की श आपण एखादी एखादा पदार्थ खाताना त्या कॅलरीज घेतो किती आणि त्या कॅलरीज जाळतो किती, यावर फार महत्त्वाचं ही क्रिया सगळी मेटाबॉलिझम अवलंबून असतं. आणि ज्यांचं आता सध्या बैठं काम किंवा व्यायामाचा अभाव किंवा योग्य जीवनशैली अजिबात नाही आहे किंवा ऑफिसचे ताणतणाव, घरचे ताणतणाव, कामाचे ताणतणाव, कामाच्या वेळा अतिशय इरेग्युलर, जेवणाच्या वेळा इरेग्युलर, या सगळ्यामुळे मेटाबॉलिझम स्लो होणं ही एक महत्त्वाची समस्या होऊन बसली आहे. आणि म्हणूनच काय होतं बऱ्याच वेळेला की एकदम अगदी जोशमध्ये येऊन डाएट सुरू करतात की नाही मी आता महिन्याभरामध्ये पाच किलो वजन कमी करणारच, जिम चालू करतात आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी मेटाबॉलिझम स्लो असल्यानंतर अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. तुम्ही डाएट व्यवस्थित करताय, तुम्ही खूप व्यवस्थित खाताय, तुम्ही जिम करताय रोज एक एक दोन दोन तास, पण तरीसुद्धा वजनाचा काटा हलत नाही. यालाच म्हणतात स्लो मेटाबॉलिझम. तर जी मी आत्ता कारणं सांगितली, तर हे होमिओपॅथी औषधं काय करतात, या मेटाबॉलिझमला किक स्टार्ट द्यायचा प्रयत्न करतात आणि किक स्टार्ट दिल्यामुळे तुम्ही जो प्रयत्न करताय त्याला रिझल्ट चांगला मिळतो. आणि चौथं म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. थायरॉइड असेल, पी सी ओ डी असेल, डायबेटीस असेल, या लोकांमध्ये तुम्ही बघितलं असेल की वजन अजिबात कमी होत नाही, उलट वजन वाढत जातं. आता तुम्ही थायरॉइडसाठी गोळी घेताय, डायबेटीससाठी गोळी घेताय, पी सी ओ डीसाठी ट्रीटमेंट घेताय, पिरियड इरेग्युलर ज्यांचे असतात तर त्यासाठी घेताय, तुम्ही कोणत्याही औषधांसोबत ही औषधं घेऊ शकता आणि अतिशय सेफ आहेत सगळ्या एज ग्रुपसाठी. इवन लहान मुलांमध्ये जी ओबेसिटी असते, शक्यतो लहान मुलांमध्ये आपण औषधं देत नाही, पण जर त्यांना गरज असेल, म्हणजे त्यांचं थायरॉइड, बऱ्याच लहान मुलांमध्ये आजकाल थायरॉइड कॉमन आहे, ज्युएनाईल डायबेटीस कॉमन आहे, बऱ्याच कंडिशन्स असतात की ज्यांना काही जेनेटिक कंडिशन्स असतात, तर पॅथॉलॉजिकल कंडिशन्स काही असतील तर त्यावर आपण ट्रीट करू शकतो आणि वजन वाढणं हे मोठ्या समस्येमधून आपण नक्कीच बाहेर येऊ शकतो, त्यावर सोल्युशन आहे. आता अर्थात या सगळ्यासाठी तुमचं होमिओपॅथी औषधांबरोबरच तुमचं डेडिकेशन, तुमची कन्सिस्टन्सी, तुमची लाईफस्टाईल हे सगळं तुम्ही व्यवस्थित ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवत असतेच. पण डाएट कसं करायचं, वजन आणि फॅट हे तुम्हाला दोन्ही कमी करायचं आहे तर स्टेप बाय स्टेप डाएट कसं करायचं आणि तुम्ही वॉकिंग म्हणजे आता बऱ्याच वेळेला काय होतं की एक्सरसाइज हा पार्ट कुठे येतो, लोकांना असं वाटतं की यावर जेवढं बोलू तेवढं ॲक्च्युली कमीच आहे, म्हणून मी लाईव्हमध्ये हा विषय घेतलेला होता. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. वजन का वाढतं, वजन वाढण्यामागची मुख्य कारणं काय, कितीही केलं तरी वजन कमी का होत नाही, मेटाबॉलिझम म्हणजे काय, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळतील. व्यायाम नक्की कोणता करावा हे एक्सरसाइज एक्सपर्टने आपल्याला सांगितलं आहे, तो व्हिडिओसुद्धा आहे. आणि मी आत्ताच तुम्हाला प्रपोर्शन सांगितलं की वजन कमी करण्याचा परफेक्ट फॉर्म्युला जर कोणता असेल, सत्तर टक्के डाएट, तीस टक्के व्यायाम आणि त्याच तीस टक्क्यामध्ये कुठेतरी आपण या मेडिसिनचा रोल प्ले करूया. आणि हे मेडिसिन्स नक्कीच तुम्हाला तुमच्या पॅथॉलॉजिकल कंडिशन्स असतील किंवा तुमचं बाकी काही असेल तर हे सगळं सॉल्व्ह करण्यासाठी ही मेडिसिन्स खूप छान काम करतील. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल, मी याची सगळी डिटेल माहिती तुम्हाला सांगितली. आणि अजून एक की तुम्हाला प्रत्येकाच्या, जसं मी आता सांगितलं की प्रत्येकाच्या शरीराची ठेवण ही वेगळी असते, कोणाला अपर बॉडी कमी करायची आहे, कोणाला दंड कमी करायचे आहे, कोणाला लोअर बॉडी कमी करायची आहे, कोणाला ओव्हरऑल weight loss करायचा आहे, weight loss फॅट लॉस दोन्ही करायचं आहे, या सगळ्यासाठी तुम्हाला ही वेगवेगळी कॉम्बिनेशन्स बनवून दिली जातील. आणि या किटची प्राइस आहे साडे नऊशे रुपये, म्हणजेच नऊशे पन्नास रुपये. शिपिंग चार्जेस नाही आहेत, all over India shipping free आहे. तर तुम्ही मला WhatsApp करू शकता तुम्हाला जर ही मेडिसिन्स ऑर्डर करायची असतील. साधारणपणे तीन ते सहा महिनेसुद्धा ही तुम्ही मेडिसिन्स घेऊ शकता, अतिशय सेफ आहेत आणि कोणतेही साईड इफेक्ट नाही. कोणीही ही औषधं घेऊ शकतं. अतिशय मी जसं आत्ताच सांगितलं की याचा शरीरावर कोणताही दुष्परिणाम होत नाही. तर तुम्ही डाएट पण करा, एक्सरसाइज करा व्यवस्थित आणि त्याला योग्य रिझल्ट मिळवण्यासाठी तुम्ही हे मेडिसिन्स घेऊ शकता. साधारण तीन महिन्याचा कोर्स केला तर खूप तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो. आपल्या कमेंट्समध्ये तुम्ही बऱ्याच वेळेला वाचला असेल, आपले खूप सारे पेशंट्स अगदी मुंबई, अमरावती, धुळे या सगळ्या ठिकाणाहून येतात आणि तुम्हाला क्लिनिकमध्ये, माझं क्लिनिक पुण्यात आहे, त्याचा ॲड्रेस, त्याचं टायमिंग हे सगळं मी यूट्यूबवर दिलेलं आहे. आणि पुण्यात जे कोणी असाल तर तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन औषधं घेऊन जाऊ शकता तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे. जे कोणी पुण्याच्या बाहेर असतील मला nine three seven zero three one nine five nine one हा नंबर देखील मी शेअर केलेला आहे. फेसबुकवर आहे, इन्स्टावर आहे, यूट्यूबवर आहे, तर तुम्हाला सोशल मीडियावरून माझा नंबर नक्की मिळेल. मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही हे मेडिसिन्स ऑर्डर करू शकता. मला WhatsApp करा, तुमचा ॲड्रेस पाठवा, तुमचा बॉडी टाईप काय आहे आणि तुम्हाला एक्झॅक्टली कशासाठी औषध हवं आहे हेही तुम्ही मला पाठवू शकता आणि त्या अकॉर्डिंगली मी तुम्हाला पुढचे पेमेंट डिटेल्स किंवा ही औषधं घर बसल्या तुम्हाला मिळणार आहेत. कशी घ्यायची, काय घ्यायची हे सगळं त्यावर डोस व्यवस्थित लिहून मिळेल. साधारण तीन महिन्याची सुद्धा तुम्ही एकत्र मेडिसिन ऑर्डर करू शकता. ही मेडिसिन्स अजिबात खराब होत नाहीत आणि परत एकदा घ्यायला अतिशय साधी, सोपी, सुटसुटीत आणि सेफ आहेत. तर आजच ऑर्डर करा आणि तुमच्या weight loss जर्नीमध्ये होमिओपॅथिक औषधांचा थोडासा सहभाग हा नक्की असावा. धन्यवाद.